काफी वक्त है और जा रहे हैं मुग़ल ने लिखा था गांधी और बापू का और राजा जी तर मी मला एक घंटा घेऊन गेले गाडीमधून बसून सुमारास साडेसात वाजता मला मारहाण केली रॉड न मारले आणि ते हॉकी नाही मारलं एक घंटापर मारत होते मला कशामुळे मारत होते कशासाठी पैसा दिल्या लागेल बरं नाहीच म्हणते घरी येते दाब देते दाब दाब देते घरी येते लहान लहान घेत राहत माझ्या कोण आहेत ते समोरचे अनिल कदम बर अनिल देवी मंदिर जात राहते अनिल कदम आकाश जग आपण किती पैसे घेतले होते त्यांच्याकडून मी पैसे घेतले होते माझे पाच हजार रुपयाचे पन्नास हजार रुपये भरले बरं काल मी माझ्या कामाचे पाच हजार रुपये आले ते काढून घेतले बरं आणि मारहाण केली

रड ना कप ना तुम्ही या यापूर्वी किती कंप्लीट केली की नाही हम्म मध्ये गेला पण नाहीच चालायला देणार आता दिली की दिले गोलीस ठीक आहे बस व्याजाच्या पैशासाठी मारतो सर असं करतो आणि ह्यानं कन जर महिन्याला पैसे घेतो ते घेतो अजून ह्यांना म्हणतो की मला आधार कार्ड दे घरपट्टी दे नरपट्टी दे जागा लिहून दे म्हणतो नावावर ना करून आमच्या मी देत नाही देत नाही कसं देत नाही म्हणून ते असं सारखं मारतो हे आठ तरी चार वेळेस मारलं सर तरी आम्ही काय म्हणलं एक दोन महिला त्यांच्या आईला जाईल सांगितलं ते जाई अंगावर माझ्या मारायला द्या आज सकाळी पण त्यांनी दो दोघी सासून माघाराला मारायला आल्या सकाळी सांगायला गेली तर तू फुटली गेलीस म्हणजे शाली आणि काय होती वाकड कर्ज काय करत माझं वाकडं करत नाही पोलीस करत नाही कोर्टात जाऊ काय करत माझी मा दोन लहान लहान लेकरात माझ्या लेकरला धमके ले देतो घाण घाण घरी शिवाय देतो माझ्या घरात खिडकी फोडली सर आता माझ्या अनिल कदम घाण घाण काय बी शिवाय देते सर किती आपण पैसे घेतले होते त्यांच्याकडून पाच हजार आणि त्यात पानपट्टी बी घेतली आमची त्यांनी कशासाठी पैसे घेतले हा ह्या पैशासाठी कशासाठी घेतले होते काढले होते आम्हाला माहित नव्हतं मग ते नसले आमच्या घरातून धमकी द्यायला लागला आम्हाला सगळं माझी सासरी पडून असतात सासू पडून असते त्यांना घाण घाण शिव्या देतो येऊन मला शिव्या देतो काम मी रोज कामाला जाते सर घरी आला की घाण शिव्या देतोच येतो दररोज हा मग तुम्ही त्यांच्या विरोधात काय कंप्लेंट दिली नव्हती का नाच दिली आज जास्त आम्हाला धमकी आता मग घरी येतोला दाखव असे उसणेवारे पैसे घेतले होते नाही नाही असे व्याजांनी दिले तरी त्याला आम्ही फेडले पैसे पाच हजाराचे पन्नास हजार फेडले तरी पानपट्टी उचलून सत्तर ऐंशी हजाराची आणि त्यानं अजून आम्हाला चांगला धरून असं करायला किती टक्क्याने घेतलं होतं पैसे तुम्ही किती वीस पंचवीस टक्क्यांनी हा काय मागणी आहे मागणी काय मागणी जागा लिहून द्या मग आमच्या नावावर तुमची मागणी काय मग आता सध्या आम्हाला सर त्यानं त्रास द्यायला लागलाय बाबा फार त्रास द्यायला दे लागलाय देतो आम्हाला की त्यांना रात्री मारवड मारून ती मारून म्हणतो आता माझं तर तुट नाव सांगितलं की तुला खालाच करतो घरी आम्हाला आम्हालाच माझ्या लेकरला घाण घाण शिवाय द्यायला माझ्या अंगावर येते मारायला तुझी बायको okay. ती अंगावर मारायला येते काय झालं ना सगळी जबाबदार त्याची आणि आम्हाला त्यांना धमक्यात देतो आता म्हणला की घरी ये तुला दाखवतो मला तुझ्या लेकरला बघतो म्हणला मग आता आपली मागणी काय आहे मागणी काय ह्याला ह्याची कारवाई झालीच पाहिजे हां ह्यानं पोलिसाला पैसा देऊन ह्यानं तोंड मिटवलं पण ह्यांना ह्याचं केलंच पाहिजे काहीतरी हां ह्या दोघांनी मिळून आम्हाला इतका त्रास दिला ना अक्षरशः मला माझे ॲडमिट केले कागदपत्र सगळंच तुम्हाला आनंद दाखवतो सर आणि इतका त्रास दिला आम्हाला त्या आठवड्यात वेळा तर चार वेळेस मारले माझे माझे तीन दिवसाखाली माझी केसं दरदर मारलं मला म्हणून